मित्रांनो, काय झालंय, आपण मुंबईमध्ये आलोय. मुंबईमध्ये आता कसं आहे, अं, बरेच विषय आहेत, काय काय विषय आहेत, पण मी थोडक्यात आता कुठे आहे माहिती आहे का, तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, एकदम खास व्हिडिओ आहे. विधान भवन आहे मित्रांनो, इथं सगळी आमदार असते ती. आता काय अजून आमदार आता आज हाय विषय ना, ही आमदारांचं विधान भवन म्हणजे हिथनं सगळी कामं हल्ली जाते ती मित्रांनो. विनोभाऊ, दीपकराव, मी आलोय. अ नमस्ते साहेब.
नमस्कार नमस्कार
नमस्ते, काय म्हणता? मी विधान भवनाच्या परिसरातच आहे आणि सगळ्यात महत्वाचं वि- आमचं मित्र म्हणलं तरी काय अडचण नाही, विजयसिंह पाटील मित्रांनो. तर विषय काय झाला, त्यांनी अख्खं विधान भवन आतनं कसं आहे, अलाव नाही जास्त.
पाठीमागे तुम्ही बघितलं असेल पालखीच्या वेळेस गावी पालखीला येते.
हा, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि संपूर्ण विधान भवन आम्हाला फिरून दावलं. आणि विधान भवन म्हणजे काय आता सोपा विषय नाही होय, काय खतरनाक काम आहे. काय म्हणता बाकी विशेष?
बाकी ठीक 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 ठीक. रवी आला विधान भवनामध्ये आला.
मुंबईला.
रवीचं स्वागत आहे विधान भवनाच्या परिसरातून आणि रवीला शुभेच्छा त्याच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी.
Thank you thank you thank you.
आणि रवीच्या संपूर्ण खरं त्याचं चॅनेल रवी अं, काय Ravi Ravi Shinde film production, Reshma Reshma Shinde, Ashwini Shinde, परत अं, तुझा भाऊ अक्का, बापू, आई ह्या सर्वांना माझा नम- नमस्कार आणि अश्विनीला पण नमस्कार
हा अक्का, बापू. हा हा, सगळ्यांना. का माहितीये का, कारण ए टू झेड व्हिडिओ बघते तो, संपूर्ण व्हिडिओ बघते तो मित्रांनो.
सगळ्यांना.
आणि मुंबईला आल्यानंतर गाडी दिसली त्यांना आमची, साहेबांचा फोन आला, म्हणले कुठे आहे? म्हणलं मुंबईमध्ये. खरं बोललो आम्ही बी, होय खरं ते
आणि त्यात मला रवीची पोरगी जरा खूपच आवडते, ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी. हा हा हा, असं नाही निघाले आता. त्यांनी आम्हाला संपूर्ण फिरवून दावलं, खूप छान वाटलं, मस्त वाटलं.
ठीक आहे.
आलोय मित्रांनो आता पुढं काय झालंय माहिती का तुम्हाला, थोडक्यात ही शॉर्टकट मध्ये व्हिडिओ धावतो आणि मुंबई धावतो. आणि काय झालं इथं हे विधान भवन मध्ये कोणाला बी एंट्री नाही मित्रांनो, इतके सहजासहजी काही थांबले तिथे लोक कशासाठी माहिती का, ह्याला जायला कुठं म्हणजे आपापल्या घरी. आता पाचचा टायमिंग सरासरी. बिल्डिंग बघा इथल्या, इथं स्वच्छता आहे बरं का ह्या एरियातली, पण खट्टमध्ये असे तसं काही टेन्शन नाही. आणि साहेबांनी आम्हाला काही ही बी विधान भवन बिल्डिंग आहे आणि तुम्हाला सगळं हिंडून लावलं आहे का नाही भाऊ, कसं वाटलं?
हम्म. मस्त मस्त.
आणि आम्ही लई हिंडलोय पण व्हिडिओ टाकलं नाही. तर काय झालंय, व्हिडिओ काढावं का हिंडाव का ती बघाव, असलं झालाय खेळ. व्हिडिओ काय मी जास्त काढलं मी नाही, तर काय तुम्हाला म्हणलं वाटतं काही पाठीमागल्या साईड विधान भवन असं, इथं सगळे आमदार ही त्यांचं सभागृह ही विधान भवन असं असतं.